वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई जयंती साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सत्तावीसवी जयंती शिरपूर तालुक्यातील थाळनेर पोलीस स्थानकात एपीआय शत्रुघ्न पाटील, महिला पोलीस अंमलदार ललिता पाटील मॅडम, बेबीबाई वाघ यांच्या हस्ते पूजन करून साजरी करण्यात आली. यावेळी थाळनेर पोलीस स्टेशनचे एपीआय शत्रुघ्न पाटील यांचे वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने बुके देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कचरू अहिरेसर यांनी केले. तसेच माता रमाई यांची पूजन केलेली प्रतिमा थाळनेर पोलीस स्टेशनचे एपीआय यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भेट देण्यात आली. यावेळी या कार्यक्रमासाठी वंचितचे जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर मनोहर वाघ, दिनकर पवार अध्यक्ष मराठी पत्रकार संघ, अर्जुन वाघ तालुकाध्यक्ष, कचरू अहिरे सत्यशोधक क्रांती दल, इंदरसिंग वाघ तालुका संघटक, संग्राम बनकर तालुका उपाध्यक्ष, समाजसेवक सुनील शिरसाट, प्रवीण वाघ, छायाबाई शिरसाट ग्रामपंचायत सदस्य थाळनेर, पूनम शिरसाट, दीपाली शिरसाट, विद्या गव्हाणे, वसंत भील, तालुका सचिव राहुल शिरसाट, अनिकेत शिरसाट, रोहन वाघ, ओम सपकाळे, राकेश पवार, समाज बांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर शिरपूर तालुका बहुजन वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांचा खूप आभारी आहे की त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनला येऊन हा कार्यक्रम ठेवला आणि जयंती साजरा केली, कारण की आम्हाला हे बहुमान मिळाला की त्यांचा आज सत्कार करण्याचा त्यांचा त्यांच्या पुष्पांजली हात चढवण्याचा आम्हाला मान मिळाला. बघा कसं असं की एका जो घरातला पुरुष पुढे जातो त्याच्या मागे एका महिलेचा हात असतो, तसंच मा रमाबाई यांचा बाबासाहेब आंबेडकर यांचा जो त्यांच्या मागे आणि त्यांच्या ज्या पुढे जाण्यासाठी जो काही त्यांच्या मागून हातभार होता तो खूप मोलाचा होता. कारण की घरातली एक स्त्री एका माणसाला जर सहकार्य करत तर माणूस निश्चितच पुढे समाजामध्ये किंवा जगासाठी आणि समाजासाठी काय करू शकतो याचं उदाहरण चांगलं उदाहरण आहे. आणि मा रमाबाई यांचे खूप त्यांना सहकार्य होतं म्हणूनच ते विदेशात जाऊन आणि शिक्षण घेऊ शकले आणि त्यांनी जे आपल्यासाठी जे घटना लिहिली आणि त्याचा सर्व आपण अभ्यास करून त्याचा सर्व चाललो आहे, तर त्यांचा खूपच आपल्या जे भारतवासी यांच्यावर खूप उपकार आहेत आणि या हा मान मिळाला मला, त्यासाठी मी वंचित बहुजन आघाडी त्यांच्याकडनं मी खूप आभारी आहे आणि आमच्या ठाणे पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांचे आभार देखील व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय वंचित. आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माता रमाई आंबेडकर जयंती निमित्तानं थानेर पोलीस स्टेशन येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जयंती साजरी करण्यात आली. त्याच पद्धतीनं इथे जमलेले सगळे बांधव व महिला, माता भगिनी व पोलीस कॉन्स्टेबल महिला मॅडम आणि आपले थानेर पोलीस स्टेशनचे A P I sir Shatrughan Patil साहेब यांच्या मी खूप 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 आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी मोलाचा वेळ आम्हाला जयंती साजरी करण्यासाठी त्यांच्या दिला आणि त्यांचं सहकार्य पण आम्हाला महत्त्वाचं आहे. त्यांनी एवढं आपला वेळ काढून सगळे टीम मिळून आम्हाला हे वंचित बहुजन आघाडीचा साथ दिली, त्याच्यामुळे मी त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.